लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना अपमानास्पद वागणूक, अन्यथा आठ दिवसांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा. जत तालुक्यातील या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी कुंभारी विभागाचे अभियंता शिंदे यांना भ्रमणध्वनीद्वारे रोहित्रे बदलण्यासंदर्भात अडचणी सांगण्यासाठी गेले असता ते नसल्यानं सहाय्यक अभियंता शिवाजी गावडे यांना ते भेटण्यासाठी गेले असता तुम्ही कुंभारी विभागातील शेतकरी ग्राहक असल्यानं तुम्ही बाहेर जावा म्हणून अशी अपमानास्पद वागणूक देऊन कार्यालयाबाहेर ओढून काढलं. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना वारंवार अपमानास्पद वागणूक वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून मिळते. त्यामुळं अभियंता गावडे यांच्यावर योग्य ती वरिष्ठांकडून कारवाई करण्यात यावी व त्यांची बदली इतर तालुक्याच्या ठिकाणी करावी, अन्यथा आठ दिवसांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. या तक्रार अर्जावर येथील शेतकरी तानाजी घोडके, रामचंद्र शिंदे, दिलीप मदने, लक्ष्मण घोडके, संभाजी सूर्यवंशी आदी शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
आमच्या शेतीच्या मोठे चालणे म्हणून आम्ही पाच सहा जण इथं साहेबांनी भेटण्याकरता आलतो आणि साहेबांनी आम्हाला उद्धट शब्द बोलला, त्यामुळे आम्हाला थोडंसं म्हणजे खंत वाटते. असं बोलायला नाही पाहिजे. ऑफिस काय यांचं हे नाही, ऑफिस सर्वांकरता ऑफिस आहे, असं बोलणं चुकीचं आहे.
कुठले साहेबांनी बोलले?
साहेबाचं नाव मला एवढं माहीत नाही.
नाही, आपलं जर ह्याचं सांगा, आपलं काय कुठल्या कामासाठी कोणाकडे आलो? शिंदे सांगा.
शिंदे साहेबकडे आम्ही आलतो.
हं.
शिंदे साहेब होते आणि शिंदे साहेब आमचं बोलणं चालू होतं आणि त्यांनी मध्ये
हं.
गावडे गावडे ना हं, गावडे.
अं, बोलणं चालू केलं, तुम्ही बाहेर व्हा.
गावडे गावडे म्हणून सरकार.
हं.
हं, हं.
कोर्टेचे साहेब आहेत म्हणे, गावडे म्हणून, असं काय मला माहीत नाही, एवढं माहीत नाही काय नाही.
आमच्या मोटर चालणार
मग साहेबांना आता विचारलं आम्ही, साहेब म्हणते ते अर्जंट टी सी आहे. मग हे पैसे भरायचं अं, न भरायचं साहेबांना विचार करता आम्ही आलतो.
आम्हाला फक्त साठ ते साठचा टीशी आम्हाला बसवून द्यावा असं एवढी आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
मोटरा चालणार असं.
हं.
आणि तानाजी घोडके त्यांनी अं, म्हणजे साहेबांना विचारले, ते विचारतामध्ये ते तू- तुम्ही झालं त्यांनी तसं बोलायला नाही पाहिजे की तुम्ही बाहेर व्हा, मी ही चुकीची भाषा आहे.
ऑफिसमधून बाहेर व्हा.
हम्म.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.